तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Odh Kokanachi आणि मी अनिकेत तांबरे. तर मंडळी, आज काहीतरी मी वेगळा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंडळी, म्हटलं दर टायमाला माझा चेहरा दिसतो, आज म्हटलं निसर्गरम्य वातावरण दाखवताना तुमचं आपल्या या चॅनलवरती स्वागत करूया. तर मंडळी, आजचा दिवस म्हणजे आज गौरी अवसण्याचा दिवस आहे. तर आज आमच्याकडे गौरीचे जे पूजन होतं म्हणजे गौरी हवसल्या जातात ना, म्हणजे सगळ्यांचे हौशे असतात. आणि आज आमच्याकडे नवीन जोडपं म्हणजेच मंदारदादा आणि तन्वी वहिनी. तन्वी वहिनीचा आज म्हणजे या वर्षीचा पहिलाच ववसा आहे. तर तिचा आज पहिला ववसा ती कशी म्हणजे घेऊन येते आमच्याकडे, म्हणजे आमच्या घरी येते गौरीजवळ तिचा ववसा दाखवण्यासाठी. तर ती एक प्रथा तुम्हाला दाखवतो. आणि तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. जास्त मी काय बोलत नाही आणि हा निसर्ग तुम्ही बघतायच किती सुंदर आहे. तर चला जाऊया आपण आपल्या घरी आणि बघूया कसा ववसा केला जातो. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि तर मंडळी, व्हिडिओच्या शेवटी आपल्या सायल्यातला जाकडी नाच हा कसा केला जातो ही छोटीशी प्रथा तुम्हाला दाखवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
ताट पाच सुप.
पाच सुप असतात रे.
त्याच्या खाली अगरबत्तीचा पुडा आहे काय पडेल बघा.
मंदार दादा आणि तनू वहिनी आली आहे. तिचा आज पहिलाच हौसा आहे. <laughs> पहिलाच हौसा आहे तिचा. <laughs>
इथून जाताना डोक्यावर घेतो आणि तुळशीच्या इथून काका गेले तुमच्या तिकडे.
पहिलाच हौसा मम्मीला देते, म्हणजे सगळीकडे घेऊन फिरायचं असतं ना ते.
कोणाला घेऊन? मंदार घेऊन आला. अरे वा, चांगलंच गावलंय.
मग काय? <laughs> चिनू कुठे आहे? चिनू
सावकाश पकड. अरे हजार दिले दोन म्हणजे पैसे रिक्षाला लागले असते ना. हा आले आले आले, म्हणजे दोन जोडपी तरी आले आमच्याकडचे. हा कशीबाई पकडा.
आम्ही मॅक्सीवरतीच घेतोय तिचा ओवसा.
आता मी सगळीकडे वाटून आलो ना. मग काय,
नारळाचंच वजन होतं जास्त ना.
तर मंडळी तनुताई आता हौसा देऊन सगळ्यांना घरी जाते परत. आता काय राईनवाडी झाली का फिरून? अजून बाकी आहे. म्हणजे पहिलं आमच्याकडे तिकडे. अरे भारी आहे. आता अशीच पुढे जा, तू जा, तू पण जा. मी काढतो इकडनं पूर्ण. तर मंडळी दरवर्षीप्रमाणे तुम्ही बघताय आपला गौरीचा वौसा असतो.
ओवसा. हा एक वाण ठेवा त्यातलं देवाचं.
आता पहिल्यांदा आपल्या देवारात वौसा ठेवणार सगळीजण आणि नंतर मग आपल्या गणपती बाप्पाजवळ,
गौरीजवळ.
म्हणजे तेच गौरीजवळ आपल्या पहिला मोठी काकी हौसा हे करते देवाजवळ, त्याच्यानंतर मम्मी आहे इथे उभी वौसा घेऊन देवाजवळ दाखवायला. म्हणजे पहिला मान देवाजवळ, घरच देवाचा असतो ना, घरच्या देवाचा, त्याच्यानंतर मग गौरीजवळ, गौरीनंतर आपलं मग बाहेरच्यांना, म्हणजे ती तनुताई कशी वहिनी कशी घेऊन आली होती हौसा, तसं मग सगळ्यांना देणार.
घरच्या देवा. हा.
म्हणजे तो एक विडा देतात ना सगळ्यांना वौसा. आता मम्मी पण दाखवते देवाजवळ हौसा.
तुम्ही इकडे हौसा आता.
आणि नंतर मग प्रेरणा काकी आहे, प्रिया काकी आहे, प्राची काकी पण आहे. गौरी गणपतीचे सणाला ग बाई मी येईन तुझे माझ्या माहेराला. आता प्रिया काकी पण वौसा दाखवून घेते घरच्या देवांना.
हा गौरीचा पहिला ओवसा घेऊया. गौरीचा का?
आता प्रेरणा काकी आली आहे आपला वौसा दाखवायला देवाजवळ.
आता घरच्या देवाला दाखवून झाल्यानंतर आता गौरीचा वौसा दाखवला जाईल तिला.
आता गौरीचा.
भरलेले तेव्हा एक फोटो काढा आमचा. रिकामा झाल्यावर नको फोटो.
हो हो, झालं झालं.
म्हणून मला वाढूनच घ्यायला हवं होतं.
की एक मागे जेवण असं असतं ते. तरी आपण लवकर भरून घेऊया एकदा. शुभानी, पान उचलू नका, फक्त विडा उचला. हावसा भरलेला ते खाताना.
ती राहिली कुठे? तिला मगाशी चार वेळा आवाज दिला मी. होय की नाही आजी?
होय शुभानी, ए बाई.
आता गौरीचा वौसा दाखवून झालाय आणि आता तुळशीजवळ आलेत काकींनी. प्राची काकी राहिली, लेट झाली ती याला आता.
रायनवाडी मंडळ.
<laughs>
आता सगळ्यांनी उठा एका.
ते प्राची काकी आले इकडे वौसा दाखवायला. ती राहिली होती पाठी, उशीर झाला तिला, जेवण वाढत होती ना घरी, त्यामुळे.
व्हिडिओ चालू आहे. केलं हे नाही.
जर मंडळी व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि बाजूची बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन येतील. तोपर्यंत बाय बाय.